मला बरीच दिवस झालं ह्या जंगलात आलो नव्हतो बरं का. आता जवळजवळ दोन तीन महिने झालं मी इकडे फिराकलोच नव्हतो. आयला वाघ शिंह तर काय दिसत नाहीत बरं का. शिकार करत नसत्याल ना, माझी दहशत होती ना पहिली लई लय बेची मला. लगा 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 हाडकं पडल्यात का इथं? शिकार करायला चालू केली काय त्यांनी? लगा लगा बरीच हाडकं पडल्यात बरं का इथं. आता मला परत दहशत निर्माण करावं लागल. आता काय करतो, आठ पंधरा दिवस कंटिन्यू येतो, चक्कर मारावं लागल आणि परत दहशत निर्माण करतो. ह्यांना परत भाजीपाल्यावर नाही आणलं ना, नावाचा फाकडा नाही. लका लकड बा लका इकडं काय करतो एकटा? लका तू प्रत्येक वेळेस टोळक्याने असतो, जिबड लावतो. लका ते दिवशी तर चौकातच चालता होय तुमचा कोणाला बी. मी कामात होतो रे, ना तर तुला तिथंच चिंबावला असता. ए यार मला तुमचा बघतोय काय? ए तू अजून मला वळखलेला नाही. मला वाघ शिंह कोल्ह लांडग सगळे भेट्यात, सगळे भाजीपाले आणल्यात म्या. हा माझा नाद केला ना, ही जी वाळकं गवात दिसते का तुला कुठंतरी, तुला कुठनं कसं तुझ्या अंगात घुसल ना, तुला तपास लागायचा नाही आणि पुन्हा तलप व्हायची नाही. हा माझा नाद करू नको तू. लय गारायला का, लय जड गारायला का? अरे आमचं म्हातारं म्हणतोय ही कायच गार नाही. अरे आमच्या काळात लय जंडगार असायचं बाबा. अरे तुझं म्हातारं काय गेंड्याचं कातडाचं होतं काय बाबा? कसलं गारायला काही? अरे तसं नाही दाद्या, तुझ्या म्हाताऱ्याने बाबा तुपाच्या किटल्याचे किटल्या हाप केल्या. तुझ्या घरातला का आता चेहरा दूध आहे का? जर शिकायचं तर आहे का का? बारक्या वर चल, इथं काताडी खात्यारी आपल्याला खाऊन द्यायची नाही ती. वर चल बारक्या, तुला देतो. आयला आमचं म्हातारं किती वर नेतंय कुणा ठेवलं का? इथंच खावा की आता, वर कुठं चालला आणखीन? आईच्या गावात किती वर <laughs> अरे बाकीची काताडी म्हणजे तुमच्याच समाजातली ना, आला का ती कुठं बी चढणार गेला का? <laughs> त्याचा काय असतंय का? लका ह्या सालाला काय ठेवलंय का नाही? हे बघू दे की मला, देखे हे दे. ए बारक्या कांठळे तुला सांगतो मी. हा बारक्या मारतो, तुलाच कांटाळतो होता. अरे एक घे की हो की बघलेला. हा परत आणल का मालक तुला? हा काय लका गुन्हाने खा, का गुन्हाने खा. ए तू सर माग, तू घी एकन हो बघलेला, बाकीच्याने बुचकुल्या भरलेला दिसतात का तुला? माझंच बघतोय एकट्याचं फाकाड्या, सर माग. <laughs> अरे तुला वाटलं तर घे, तू कोणाला सांगतो? एक आहे का तिथं? हा कोण तुझं ऐकतो? सर मागे. <laughs> माझं लग्नाचा माझा प्रॉब्लेम आलता, ते मित्राबरोबर मी पैज लावली होती. तो म्हणला चेहऱ्याला पाय लाव, तुझं लग्न जमावतो, पोरगी दाखवतो. आता माझा पाय पार डोक्याच्या वर जायला लागला, रातभर प्रॅक्टिस करतोय मी. इथं गावात आलो तू टपरी, काही गडे आलेले दिसत नाही, पण पाहिलं कुठे गेलं काय माहिती. मी बडीशेप किंवा पान खातो, पण आज पैसे नसल्यामुळे आपण सुपारी खाल्ली होती, दातात गुटले ती काढतोय हळूच. हो खो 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 हीच दोघं. अरे कुणाचं पण लग्न असू दे, जेव्हा येते तिशी. हा तुम्ही दोघंच होता बरोबर आहे. कोण रे ह्यो आपल्या नाव घेतो या? ए भामट्या चिंबी ना तुला सांगतो मी. हा आमचा हात कसा लागतो तुला कळेल मग. अरे गप की शर्ट ओढ नको का, अरे गप केला का शर्ट ओढ नको का, फाटल का शर्ट मग मग खाली उतरल्यावर तुला मारायला सांगतो तुला मग. हा चापटीने मग गप के. <laughs> अरे कधी मारायचा त्याला? हा, तुझा शर्ट फाटल्यावर अरे दे की माग सरून लावली एक सानकीनी.
कशाचा आवाज येतोय रो? आजच्या गावात पोलीसच्या गाडीचा आवाज आला. लगा तोंडाला काहीतरी लावलं पाहिजे. लपून बसतो गाड्या कुठतरी, नाही तर आपल्याला चिंबावतील गाड्या.
<laughs> मालक सहा महिने झालं बनवतोय रील्स व्हिडिओ, एक बी व्हायरल व्हाय नाही त्याचं. अं, फक्त दोनशे फॉलोअर्स आहे ती. आता काय झालंय, मालक गेले गावात, तो पण व्हिडिओ बनवतो आणि तिथं टाकून त्याच्या अकाउंटला व्हायरल करून टाक. मालक म्हणलंय पलीकडच्या कोपऱ्या उंदर लय चालू होतो तिकडच, लय रिस्की काम आहे. आईच्या गावात पडलो शपथ, काय खरं नाही लागा हे हातपाय मोडायचं काम आहे.
मित्रांनो, मी सायकल चालवा शिकलोय. बघा, तुम्हाला दाखवतो, सायकल चालवून दाखवतो. बघा आता तुम्ही. बिशन खटके मला म्हटलं ती वेबसिरीज मध्ये तुला घेतो आणि व्हायरल करून टाकतो तुला. मला नाही खरं वाटत ते लबाड आहे ते. कुठली घ्यायची ती या सायकल खाली ढकलून देतो आता. इथं कातडी येते ती बाकीची चालवते, घोटाळा करते काहीतरी. अहो, ह्याला भरपूर खर्च असतो, तेल करावं लागतं, बाकीचा मेंटेनन्स बघावं लागतं. वर झाड दिसतंय का? ते करवंताचं झाड आहे. आणि मी करवंत खायला गेलो होतो. अहो, ते करवंत जर गावलीच नाही ती. वर चढताना काय नाही वाटलं राव, पण खाली येताना प डोळे गरगर फिरायला लागल्यात, पाय थरथर कापायला लागला. आणि ही बाकीची काय आपली मजाच बघायला बसली त्या. हो का, ती पोरगा सावली दिसलं का? व्हिडिओ बनवतोय तो आणि तो व्हिडिओ व्हायरल होईल त्याचा खरं, पण आपला हात पाय मोडतो का जीव जातोय काय खरं राव असलं.
कसला पक्षी आहे ना तर मग आता जातो आणि दसकुटून टाकतो. यो तुझ्या लय डेंजर बघतोय राव. काय नाही अहो, आमच्या माझ्या एवढेच एक मांजराचं पिलो या, मला त्याच्याबरोबर खेळायचं होतं. आले का हो इकडे? मला वाटलं इकडे आलं. नाही ना आलं. चालतंय चालतंय, येऊ का मग मी? हा, जातो जातो. कसला राव आवाज तुझ्या आयुष्य गावात हे आलं वाटतो. ए मी जातो बाबा. ए बाबा, मागच्या वेळेस तो धुमासलेला का माझं दुखतंय अजून. लगा ह्याच्या नादाला लागून उपयोग नाही बाबा, लय डेंजर काम आहे ह्याचं.